आता नाही बाई बा, सोनू काऊन नाही आली बाप्पा बाजारातून अजून? हा, किती वेळची गेली, एक घंटा येतो म्हणे, आलीच नाही अजून. काऊन नाही आली काय माहीत बाप्पा. ऊन पाहिलं माय किती आहे तर ऊन म्हणते मी, एवढ्या उन्हात काय घुमू राहिली काय माहीत बाजारात. भेटला असेल कोणी ओळखीचा बाजारात नाही. हा, बसली गप्पा मारत. तशी तर गोष्ट मी आहेच म्हणत आहे. हा, कोणी भेटलं असेल आणि बोलत बसली असेल. किती उशीर लावू राहिली माय, किती वेळची वाट पाहू राहिली तिची, आली नाही अजून. आणि राहुलही नाही आला, कुठं गेला तर काही सांगत नाही ना काही नाही. नेरा बाहेर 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 राहत राहते, काही घरी नाही येत आणि काही नाही. हा, आला बी तर बातच पाहिजे. त्या पल्लवीनं काऊन म्हटलं बरं असं की बापूला पाहिलं म्हणे मी म्हणे दवाखान्यात नाही, आणि ते काय करतील बरं तिथं डिलिव्हरीच्या दवाखान्यात नाही? कायला गेले असतील ते? आणि ते खरी बोलत होती का तेच होते का कोणी दुसरं तर नव्हतं? नाही नाही, ते नसतील, कोणी दुसरंच पाहिलं असेल तिनं आणि मग म्हणत असेल की बापूसारखे दिसत होते म्हणून. पण खरं बी तर असू शकते तिचं. कोणाला घेऊन गेले असेल बरं ते? माय, मला तर टेन्शनच येऊन गेलं आता. आ बाई सोनू, आय सोनू, कोण असेल बरं हे तर नसतील. आता माय बाई, हा कोणता विचार करू राहिली? सोनू, ओ सोनू. माय, आता मी तर टेन्शनमध्येच आली. तेच असतील का कोणी दुसरं होतं का? हो सोनू, काय विचार करू राहिली हो माय? काय आता मला आवाज दिला का? नाही नाही, तुझ्या भूताला आवाज दिला, तुलाच आवाज दिला ना बाई ना. हां, कोणा विचारत आहेस बाई तू? हां, कोणा विचारत आहे? आली तर किती वेळा आवाज दिला मी तुला? 4-5 वेळा आवाज दिला, सोनू सोनू, एक नाही ना दोन नाही लगे. नाही आता मी विचार करत होती. काय म्हणून राहिला? मी म्हणत होती बाई ना, एक घंट्याचं म्हणून गेली होती मार्केटात नाही. हां, किती उशीर झाला, आलीच नाही म्हटलं अजून, तर तेच विचार करत होती काऊन नाही आली म्हणून. एक तर बाई ना तू जात जाशील ना तुझ्या फोन सोबत घेऊन जात जा बाई ना, फोन घरी ठेवून देतं आणि मग जातं. मग उशीर झाला तर मला फोन घेऊन लावायचा म्हटलं तर मग मोबाईल तुझ्या घरीच होता, मग फोन घेऊन जात जा बाई ना सोबत. बरं ठीक आहे. आता काय झालं, तोंड काऊन उतरेल आहे तू असं? काय झालं, काय विचार करू राहिली तू? आता सांगू का आत्याला एक गोष्ट? काय विचार करू राहिली आता? मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आता माय बाई काय झालं सांग ना. ते माझी मैत्रीण नाही का ते पल्लवी? हां हां, ते निर्मलाबाईची सून तेच ना? हो हो आत्या तेच. ते आहे ना प्रेग्नेंट आहे. हां माय बाई, चांगली गोष्ट आहे, खुशखबरी आहे. पण मग त्याच्यात काय एवढं नाराज व्हावं लागते? प्रेग्नेंट आहे तर चांगली गोष्ट आहे ना. नाही नाही आता ते गोष्ट नाही आहे, मला दुसरीच गोष्ट टेन्शनवाली वाटली. कोणती गोष्ट टेन्शनची आहे? काय झालं? मला क्लिअर क्लिअर सांग बाई, काय झालं आणि काय नाही. तर असं घुमून फिरून मला तू काही गोष्टी सांगू नको, ते घुमून फिरून तर मला काही समजत नाही बाई ना, माझ्या दिमागाच्या बाहेर जाते. हां, सीधी सीधी गोष्ट सांग बाई ना मला तू. आता तिला गलतफहमी झाली का मला गलतफहमी होऊ राहिली, मला हे नाही समजत आहे. झालं काय बाई ना, तू अशी काऊन बोलू राहिली? झालं काय सांग बरं मला. हां, स्पष्ट स्पष्ट सांग. आता ते मला भेटली होती ना, तर ते मला म्हणत होती की गुड न्यूज आहे का? हां, समोर ते काऊन म्हणत होती हे तर विचारा. हां सांग, काऊन म्हणत होती? ते म्हणे की मला म्हणे बाप्पू म्हणे ते डिलिव्हरीच्या दवाखान्यात दिसले म्हणे. आता माय बी तिथं कायला गेला हा तो? नसेल कोण दुसरं असेल. हो मला बी तसंच वाटत आहे, कोण दुसरं असेल, पण ते तर गॅरंटीनं म्हणत होती, गॅरंटीनं म्हणतो म्हणे की बाप्पूच होते म्हणून. आता माय बी तो कायला जात बशीन हो माय, त्याला घरी खायला फुरसत नाही आहे. हां, आला की पायाला, आला की पायाला, आणि तो का तिथं कायला जात बशीन बाई ना त्या दवाखान्यात? काही बोलतं का हो बाई ना तू? हो आता मलाही असं वाटत आहे की तिला गलतफहमी झाली, पण ते लयच कॉन्फिडन्स तर म्हणत होती ना. आता हे खरं तर नसेल, ते दवाखान्यात गेले तर नसेल. <laughs> तो कायले जाईन बाई ना दवाखान्यात? हां, तू प्रेग्नेंट नाही आहे मग का आता तो कायले जात बशीन? हां, ते बी बायाच्या दवाखान्यात? हा, का बोलतं, तो एकटा कायले जाईन बाई ना? बाई सोनू, जास्त विचार नको करू बाई, तो कायले जाईन व?
नाही नाही आता तुम्ही नाही समजल्या, मला काही दुसराच घोर वाटत आहे. काय माय, कायचा घोरण घेर, थांब त्याला येऊ दे, तो आला की आपण त्यालाच विचारून घेऊ, ठीक आहे? हं, बरं आता ते आले तर विचारसान बरं त्याला एक बार, काहून गेलता काय गेलता तो. पण बहिणा तो होता का नव्हता हे बी तर आपल्याला परफेक्ट काही माहीत नाही आहे. माहीत नाही, मला बी माहीत नाही आहे पुरं, ते होते का कोणी दुसरं होतं का काय. आपण एक बार आपल्या मनातली शंका काढून घेऊ, आपण विचारून घेऊ. हो हो बहिणा, हिरशात मोठी खराब बला आहे बरं, काढून घ्यायला पाहिजे मनातून, टाईम राहतेच. हो आता मी तेच म्हणू राहिली. कसं आता ते आजकाल घरी बी तर नाही राहू राहिले जास्त, उठले सुटले की पयाले, उठले सुटले की पयाले. हो वा, आणि तो म्हणते ना बा साईड बिझनेस चालू केला म्हणते, त्याच्या काटान जाते तो. हो आता पण आपल्याला माहीत नाही साईड बिझनेस आहे का कोणता दुसराच बिझनेस आहे, हां आपल्याला काय माहीत आहे. हो बेना, पहिले आपल्यावर लय भीतीला बेना, या राहुलनं लय भीतोली, आता तर मला भेवच लागते, विचारून घेईन बापा मी त्याले. मी बी तेच म्हणत आहे, आपल्या मनातली कशी शंका एक बार निघाली की झालं मग काही वाटत नाही. कसं आता मी काय म्हणतो, आपल्या मनातली एक बार शंका काढणं जरुरी आहे बापा. हां शंका नाही पाहिजे मनात कोणतीच. हो हो मला बी असं वाटत आहे, विचारून घेईन ना मी त्याला, विचारून घेईन.
बापा या दोघी सासूंना काय बोलू राहिला, कोणती शंका, काय झालं, काय गोष्ट, काय काय झालं आई? कोणती शंका, काय काय दोघी सासूंना बोलू राहिल्या?
बरं आला रे बापा राहुल, तू तास सांग बोलायचं होतं मला, बरं झालं आला टायमावर. आता आले काही? हो आला आला. बापा लय लवकर आले तुम्ही, जेव्हा खावाची काही चिंता गिंता आहे का नाही तुम्हाला? आजकाल काही घरी बी नाही थांबत ना काही नाही, उठले सुटले की पयाले, उठले सुटले की पयाले.
अरे तुला माहीत आहे ना माझ्या साईड बिझनेस आहे म्हणून, त्याच्यात बिझी आहे मी.
हो बापा राहुल माहीत आहे आम्हाला तुझ्या साईड बिझनेस आहे म्हणून, पण आपला संसार बी आहे ना बापा, हां आपली फॅमिली बी आहे ना, फॅमिलीच्या इकडे बी पाहिले पाहिजे ना.
हो हो आई, माहीत आहे मला, म्हणूनच मी ना आज सांगून दिलं साईडवर की 2 दिवस मी येणार नाही म्हणून. आता 2 दिवस नाही जाणार साईडवर.
हां ते तर बरोबर आहे तुया. काय रे मला तू एक गोष्ट सांग बरं.
बापा आता कोणती गोष्ट आहे? सोनू बी असं तोंड लटकून उभी आहे आणि आई बी विचारू राहिली आणि शंका बी आहे म्हणे. गोष्ट काय आहे, काय काय म्हणायचं काय आहे यायले? काही माझ्या भांडं गिंड तर नाही फुटलं बा? बोल नाही, बोल ना, काय म्हणून राहिली सांग ना, काय काय म्हणायचं आहे तुला?
का रे एक गोष्ट सांग बरं, तू तू त्या डिलेवरीच्या दवाखान्यात काय करत होता? हां कासाठी गेला होता तू?
कोणत्या दवाखान्यात आई?
आता म्हणते बायाच्या दवाखान्यात काय गेलते, गायनकोलॉजिस्ट जो.
काय काय मी मी नाही नाही, मी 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 कालच आहे.
काहून रे बापा तू या चेहऱ्याचा काहून असा रंग उडला, जशी तू चोरी पकडल्या गेली, काय झालं?
कुठं काय काय माझ्या चेहऱ्याचा रंग? नाही नाही आई, माझ्या चेहऱ्याचा काले रंग उडत हां, काही नाही झालं. काय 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 कोण कोण दिसलं होतं, कोण केलं होतं, कोणा सांगितलं तुम्हाला मी गेलतो म्हणून तिथं?
अरे बापा हे पल्लवीची मैत्रीण गेली होती त्या दवाखान्यात नाही चेकअप करायला, तर तू दिसला म्हणे तिथं, आणि तेच विचारवला मी कायले गेला होता तर.
अच्छा तुम्ही त्या बाऱ्यात म्हणून राहिले का? मी म्हटलं कोण्या बाऱ्यात बोलू विचारू राहिले तर.
हो तुम्ही कायले गेलते त्या दवाखान्यात नाही? हां डिलिव्हरीच्या दवाखान्यामध्ये कायले गेलते तुम्ही? काय काम होतं तिथं तुमचं, कोणाला घेऊन गेले होते?
अरे बापा तुम्ही तर काही विचारू राहिले मला, मी काले गेलो होतो आणि कोणाला घेऊन गेलो होतो. अरे बापा तो आमच्या साईडवरला एक आहे ना, एक मित्र आहे माया, आमच्या साईडवरच काम करते आमच्यासोबत. हां, तर त्याच्या बायकोची डिलिव्हरी झाली, तर बस त्याच्या पोराला पाहायला गेलो तो आम्ही. पोरगं झालं त्याले, मस्त सुंदर पोरगं झालं, मस्त पोरगं आहे, पोरगं झालं त्याले, तर तेच पाहायला गेलतो. तर मग पाहिलं असेल कोणा मला तिथं आणि मग तुम्हाला सांगितलं असेल.
बरं तुम्ही तिकडे गेलते तर मला सांगितलं का नाही तुम्ही ना, लपून काऊन ठेवलं?
लपून काली ठेवलं? आता छोटी छोटी गोष्ट सांगत बसू का मी तुला? हां, पाहायला गेलतो हेही सांगू का? तुम्ही दोघी ना फालतूचा विचार करू राहिला, फालतूचा विचार करू राहिला, एवढा विचार नका करू. तुला कोणा सांगितलं पण?
ते माई मैत्रीण पल्लवी नाही का, हां ते प्रेग्नेंट आहे, ते गेली होती तिथं चेकअपले.
हो हो, ते पल्लवी या दिसली होती मला.
हो का?
अरे बापा, किती शक करसान मावर. हां, एवढा शक नका करू ना. हां, एवढा शक करणं काही चांगलं नाही आहे म्हटलं, शक नका करू.
नाही रे बापा, असंच विचारलं तुले. पण आता अशा गोष्टी नका लपत जाऊ बा, पहिले सामान सांगून देत जा, म्हणजे आम्ही कसं टेन्शन नाही घेत मग.
बरं बरं ठीक आहे, लवकर टाटा वाढ बरं. हां, भूक लागली म्हणले, लय भूक लागली, टाटा वाढ आपल्यासाठी.
बरं ठीक आहे. काय रे राहुल, आता 2 दिवस तू साईडवर नाही जाशील ना बाप्पा, घरीच आहे ना? तर ते गोमाजीच्या पोरीचं लग्न आहे ना, हा तिथं चालले जा म्हटलं तुम्ही दोघं.
कोणते गोमाजी मामा?
अरे त्याच्या पोरीचं लग्न आहे, आखरी लग्न आहे त्याच्या घरचं, सगळ्यात लहान पोरीचं लग्न आहे, तर चालले जा म्हटलं बाप्पा. आता मी काही जात नाही आता एवढ्या उन्हातानाचं, चालले जा तुम्ही दोघं जण.
बरं ठीक आहे.
चल बाप्पा, मी मदत करू लागतो थोडीशी सोनूची.
हो हो आई. बापरे बाप, आज बाल बाल वाचलो बापा मी, बाल बाल वाचलो, नाही तर बस आज तर माझ्या पुरा भांडाफोडच होणार होता. आता सांभाळून राहा लागन मध्ये. चंद्रिकाला दवाखान्यात गिवाखान्यात जायचं राहिलं तर तिला एकटीला पाठवा लागन, मला नाही जावं लागन. आता जर येईल माहीत झालं ना, आता माफ नाही करत नाही मला, घराच्या बाहेरच काढून देते. बाल बाल वाचलो बुवा, बाल बाल वाचलो, देवानच वाचवलो आज. खरं मामाजी, मुंबई सिटीमध्ये तुमचं लय मोठं घर आहे बा. हां, मोठं घर आहे हे, लय महाग असेल आहे ना? नाही, हे घर मीनं नाही घेतलेलं, हे घर माझ्या बाबानं घेतलेलं आहे. बापरे, लय जुन्या काळात घेतलेलं आहे मग घर. हो, तेव्हा स्वस्त होते ना इकडे, स्वस्त होतं तेव्हा. हो, पहिले स्वस्त असं नाही ना जुन्या काळामध्ये, आता लय महाग झाले असेल. हो बापा, आता लय महाग झाले. म्हणजे हे घर जुनंच बांधलेलं आहे का मग? नाही नाही, थोडं पहिलेच असं साधं बांधलेलं होतं, मग मी याला थोडं चांगलं केलं, रिनोव्हेट केलं असं असं. तरी बरंच झालं तुम्हाला घर आहे एवढ्या मुंबई सिटीमध्ये. हां, एवढं मोठं घर आहे तुम्हाला. हो, आता हे घर तर आता काय मा पोरीचंच घर आहे आता, काय आम्हीच दोघं बुडाबुडी आहो, आमच्या बादमध्ये आमच्या पोरीलाच भेटीन. हो, मोठं घर आहे. जुन्या काळामध्ये पहिले होऊन गेलं घर, आता होते का घेणं? नाही नाही बाप्पा, आता नाही हे होत हिंमत, आता लय महाग आहेत मुंबईमध्ये घरं. हो हो, आता लय महाग आहेत. कसं तुमचं मोकळं घर आहे, मेन सिटीमध्ये घर आहे तुमचं. हो हो, मेन सिटीमध्ये आहे. राम राम मामाजी. राम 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 राम. काऊन रे दादा, तयार नाही झाला का अजून? आपल्याला जायचं आहे ना घुमायला आज. अरे हो रे बाप्पा, आम्ही तर तयारच आहो. आता बाया तयार होऊन, आता बायावर आहे, आता कधी तयार होतात तर. विचारलं का तुम्ही वहिनीला, तयार झाली का सगळेजण? काही माहीत नाही मला. हां, बायाला तयारी करायला टाईम लागते. आम्ही तर लय वेळचं तयार होऊन बसेल आहो. विचारा ना तुमच्या सासूबाईला विचारा ना, तुमची सासूबाई कुठं आहे? त्या नाश्ता बनवत आहे किचनमध्ये. व्हा ना म्हणा लवकर तयार, आपल्याला निघायचं आहे ना. पाहतो मी.
काऊन ताई, तुम्ही तयार नाही झाला का अजून? झाली ना माय, तयार तर झाली मी. ताई मी तयार झाली, पाना ड्रेस ग्रेस घातला मी ना. मग आता माय बाई, तुम्ही हे कपडे घालून चालता का आता मुंबई घुमायला? काऊन काय झालं ताई, ड्रेस तर चांगला आहे ना? नाही चांगला आहे. ताई तुम्ही काही साडी घालून चालता का? आता माय बी काय झालं माय बी, या साडीला चांगलीच ताई. आता आपण मुंबई घुमायला चाललो तर घाला ना जीन्स पॅन्ट घाला ना. हां, हे काय घालू राहिले? आता माय बी घातला होता ना गोव्याला, आता काय घाला लागते, राहू दे ना माय. आता इथं कोण आहे तुम्हाला पाहणार? हां, जीन्स पॅन्ट घातला तर कोण पाहिजे तुम्हाला? मी पा बरं, मी पानं कसे कपडे घातले तर तुम्ही कमसे कम जीन्स पॅन्ट घाला. आता माय बी नाही बापा, मला लाज वाटते.
जीन्स पॅन्ट घालून नाही काय लाज नाही बे. मोहिनी, आता तिथं आपणच होतो, इथं आता तुझे आईबाबा बी आहे, चांगलं वाटेल का? अरे तुम्हाला आईनं म्हटलं ना की ते तुमच्या आईबाबासारखेच आहेत म्हणून, मग काय घालायला काय होते? घालून घ्या ना, काही नाही होत. आता आपण मुंबई घुमायला चाललो ना, सर्वजण असेच कपडे घालतात, घालून घ्या, काही नाही होत. इथं कोण आहे तुम्हाला पाहिले? आणि डबल कधी असा मौका भेटीन कधी नाही. हां, जीन्स पॅन्ट घालायचा मग तर साड्या घालणंच आहे आपल्या घरी आपल्याला. आता मौका भेटला तर चौका मारून घ्या ना, घालून घ्या जीन्स पॅन्ट. मग कधी मौका भेटन घालायचा आणि कधी नाही. आता माहिती आहे. नाही नाही बाप्पा, मी नाही घालत, राहू द्या बाप्पा. घातला होता ना, घातला होता ना ते गोव्याले, आता नाही घालत बाप्पा. त्याला जर माहीत झालं ना, जीव घेईन आपल्या तिघीचा. इथं कोणच आहे त्याला जाऊन सांगणार? ताई, मोहिनी ताई बरोबर म्हणत आहे. हाच मौका आहे जीन्स टॉप घालायचा. मग आपल्याला भेटन का नाही भेटन मौका? हां, कधी भेटन कधी नाही जीन्स पॅन्ट घालायला, घालून घ्या ना. तसं इथं कोण आहे आपल्या ओळखीचं आणि कोण जाऊन सांगेन आत्याला? आता तर आपल्याला काही पाहायला येणार नाही इथं. मी बी तर तेच समजून सांगू राहिली ताईले. काय भ्या लागते कोणाला? आपल्या नवरेच म्हणत आपल्याला घाल, तर मग काय भ्या लागते कोणाला? पण तुम्ही दोघीजणी बरोबर म्हणत आहे, पण मला बाई ना शरम लागते ना. पाय माय बाई, कायची शरम? गोव्याला तर घातला होता ना जीन्स टॉप. मी काही ऐकत नाही बा, तुम्हाला घाला लागेल. बरं बाप्पा, आता तुम्ही दोघी म्हणतच आहे एवढ्या मला, तर घालूनच घेतो मग. आता काय करू मग आता? हे झाली ना गोष्ट. का हो, कुठं कुठं घुमायला जायचं आहे आपल्याला? चला तर खरी तुम्ही, मी घुमवतो तुम्हाला बरोबर. मला माहीत आहे ना, मला सर्व माहीत आहे इकडलं. चला तुम्ही फक्त माझ्यासोबत. आता माय बाई पोरी हो, तुम्ही तयारच नाही झाला का? तुम्हाला जायचं नाही का घुमायला? हो आई, मी तर तयार झाली, आताच तयार नाही झाल्या. नाही बाई, लवकर तयार व्हा ना मग. मी ना ताईला म्हटलं जीन्स टॉप घाला म्हटलं, चांगलं वाटते म्हटलं. हे का साडी साडी घालू राहिल्या म्हटलं, तर ताई नाही म्हणत होत्या. काऊन ना हां, काऊन नव्हती घालू राहिली हो विशाखा? घाल ना, चांगलं वाटते. मी बी तर कधी कधी घालत असतो घुमायला गेली की. आता माय बाई आई, तुम्ही बी घालता का या वयात नाही? काय त्याच्यात नाही घालायला, घालत असतो कधी कधी. मी तेच समजून सांगू राहील ताईले. आताच घालायला भेटन, मग तुमच्या सासरवाडीला गेल्या तर काय घालायला भेटते? ताई म्हणत होते की तू आई बाबा बी आहे म्हणे, चांगलं वाटते का म्हणे. आता माझ्या त्याच्यात काय चांगलं वाटायचं नाही वाटायचं, मी बी तर घालतो कधी कधी घुमायला गेली तर. तुझ्या बाबासोबत कधी आम्ही बाहेर घुमायला गेलो ना तर मी घालतो. तेच समजून सांगू राहील ताईले, ताई ऐकतच नाही आहे. काही नाही होत, चांगलं दिसते, हेच तर वय आहे नाही घालायचं. मग कधी घालसान, आता नाही घालसान तर. व्हा बरं बहिणा तयार, लवकर व्हा, नाश्ता करा आणि जा घुमायला. चांगलं मस्त घुमून फिरून आहे. होय, यायला मस्त घुमवतो मी आज मुंबई. आपल्या मोहिनीला तर सर्व माहीत आहे मुंबईचं, सर्व फिरण्याचे ठिकाण माहीत आहे, बरोबर घुमवते तुम्हाला मोहिनी. आई खरं घालू का मग मी, चांगलं वाटेल का? आता माय बाई, आतापर्यंत सांगितल्या पोरीला समजलंच नाही का? घाल ना, चांगलं वाटतंय विशाखा, काही नाही होत, घाल. हेच तर वय आहे ना घालायचं, फिरायचं, घुमायचं. बरं आई, मग घालतो आम्ही. इथंच तुम्हाला उशीर होऊ राहिला, लवकर नाश्ता नाश्ते करा आणि निघा. होय, झालं झालं ना, ताईची तयारी झालो की निघालो आम्ही. बरं ठीक आहे, मग मी नाश्त्याच्या प्लेटा लावतो सर्वांच्या. होय लावा तुम्ही नाश्त्याच्या प्लेटा लावा, मी येऊ का मदत करायला? तू कुठं चालली? तू पण जीन्स पॅन्ट घाल, ड्रेस काय घालू राहिली तू, जीन्स टॉप घाल. चल आई, तू पण नाश्त्याच्या प्लेटा लाव, मी यांना तयार करतो. <laughs> हो ठीक आहे. या पोरी बिना माय, या पोरींचे बिले नखरे असतात. बरं पोरी हो, व्हा तुम्ही लवकर तयार, मी नाश्त्याच्या प्लेटा लावतो, या लवकर नाश्ता करायला.
आता माय बाई, हे झाली ना गोष्ट. का बरं किती सुंदर दिसू राहिला तुम्ही दोघी. मोहिनी, आखरी घालायलाच लावला तू ना मला जीन्स पॅन्ट आहे ना? हां, घालायला लावला तर काय झालं? पाबर किती सुंदर दिसू राहिला तर. तेच ते तेच ते साडी साडी घालणं कशा दिसत होते, आता पाबर कशा दिसू राहिला तर. आता आलेला होता हाऊस पेटून घ्या ना. हां घाला, मग कधी घालायला भेटेन कधी नाही. हो ताई, ही गोष्ट तर तुम्ही एकदम 100% बरोबर बोलला बाप्पा. मग डबल चान्स भेटते नाही भेटत घालायचा आहे, एवढ्या दूर घुमायला यायला भेटते बी का? हो बाई ना, हे तर बरोबर बोलायला तुम्ही दोघी.
वहिनी आनंदी झाल्या नाही का तुम्ही तयार? बाप्पा रे.
काय जगदीशजी, कसं दिसू राहिलो आम्ही? भाऊजी, कसं दिसतो आम्ही तिघी?
बाप्पा तुमच्या तिघीला का पाहा लागते? हां मस्त दिसू राहिल्या.
जगदीशजी, मी कशी दिसू राहिली?
एकदम मस्त, तिघी मस्त दिसू राहिल्या. चला चला, आपल्याला उशीर होत आहे बरं, चला लवकर.
जगदीश भाऊजी, तुमचे भाऊ कुठे आहे?
आहे ना वहिनी, आहे ना. भाऊ तर तुम्हाला पाहिजे तर पाहतच राहतील बा.
<laughs> काही बोलता. माय बाई मोहिनी, ही कोणती जागा आहे बा? आई, याला जुहू बीच म्हणतात, जुहू बीच. आता माय बाई, इथं बी समुद्र आहे का लगे मुंबईले? हो ताई, मुंबईले बी समुद्र आहे. आता माय बाई, किती गर्दी आहे इथं. हो ताई, लय गर्दी आहे. आज कोण एवढी गर्दी आहे? नाही हो माय, इथं हमेशाच गर्दी असते. आता टुरिस्ट बी चालूच राहतात ना. हां, आपल्यासारखे घुम्या फिरायला बी येतात ना लोक मुंबईले. हो हो, माय माय माय, लहान गर्दी आहे.
मी राहिला इथं मुंबईमध्ये लय दिवस राहिला. हो, जगदीश राहिला इथं. जगदीशचं शिक्षणच मुंबईला झालेलं आहे ना.
हो का बाप्पा जगदीशजी, तुमचं शिक्षण इथंच झालं का?
हो हो, इथच्या मेडिकल कॉलेजलाच झालेलं आहे ना माझं शिक्षण.
हो का? पण झालं का माय, आता घरी जायचं आहे का आपल्याला? नाही नाही ताई, अजून तर लय ठिकाणी घुमायचं आहे आपल्याला. चला ना, घुमवतो ना तुम्हाला. आता मरीन ड्राईव्हला जाऊ आपण. आता माय बाई, हे काय?
आनंदी, ते बी घुमण्यासारखंच ठिकाण आहे, तिथं बी लय लोक घुमायला जातात.
चला तर खरी, चला. बरं बाप्पा, चला आता तुम्ही जिथे जिथं म्हणता तिथे तिथं चला बाप्पा घुमायला. आम्हाला तर काही माहीत नाही, तर तुमच्या दोघांना माहीत आहे.
मोहिनी, मी काय म्हणतो, पहिलं थोडंसं आपण काही खाऊन पिऊन घेऊ आणि मग घुमू.
हो बाप्पा, मला भूक लागलेली आहे. पहिले आपण काही खाऊ पिऊ, मग घुमू बाप्पा. हो माय बाई, घुमू घुमू मी थकली.
चला, इथं चांगलं रेस्टॉरंट आहे, तिथं आपण जेवण करू. चला.
हो चला चला. मोहिनी ताई, हे कोणतं ठिकाण आहे आता?
आनंदी, एले मरीन ड्राईव्ह म्हणतात.
हो का बाप्पा, मम्मीनं तर फक्त नाव ऐकलं होतं बाप्पा, कधी पाहिलं नव्हतं.
पिक्चर गिक्चरात पाहिलं असेल ना?
हो बाप्पा, पिक्चरात पाहिलं होतं, हकीकतमध्ये नव्हतं पाहिलं कधी. हे आहे ना मरीन ड्राईव्ह?
हो हो.
मस्त आहे हो बाप्पा, हेही समुद्रच आहे वाटते.
हो हो वहिनी, हाही समुद्रच आहे.
आता माय बाई, या दुनियात किती फिरा लायकीचं आहे, आपल्याला तर काही माहीतच नव्हतं. मी तर कधी काही पाहिलंच नव्हतं बाप्पा. मी काय म्हणतो ताई, दरवर्षी आपण टूर काढत जाऊ आपला घुम्याचा. हो बाप्पा, वर्षातून एका बार तर कुठं घुमायला झालंच पाहिजे. हो बरोबर बोलल्या ताई तुम्ही. जगदीशजी, नेत जासाल ना आम्हाला वर्षाच्या वर्ष कुठं घुमायला?
हो हो, जात जाऊ ना आपण, जात जाऊ.
ए हाय मोहिनी, मोहिनी नाही?
हो हो, मोहिनीच आहे वाटते, मोहिनीच तर वाटत आहे.
ए हाय प्राची, अरे खूप दिवसाबाद भेटली तू तर मला.
का गं, किती दिवसानंतर? तू तर एकदम गायबच होऊन गेली होती. काकू सांगत होत्या तुझं लग्न झालं म्हणून, आणि लग्न झालं आणि एकदम गायबच झाली. आजच भेटली इथं.
अगं हो गं, लग्नानंतर आताच आली मुंबईला मी.
कधी आली तर?
झाले एक दोन दिवस.
आली तर फोन करणं का काही का काही, हां काहीच नाही. तू तर विसरली आम्हाला.
अगं नाही गं प्राची.
कुठे आहेत तर मग आमचे जीजू कुठे आहेत?
ते तुझ्या मागंच आहेत.
कोणते आहेत तर आमचे जीजू?
हाय, मी आहे.
अरे हाय जीजू.
हाय हाय.
तुम्ही तर आमच्या मैत्रिणीला तर किडनॅपच केला लग्न झालं तेव्हापासून.
अरे नाही नाही, असं काही नाही, आणलं ना आता.
किती दिवस आहे ते जिजू आता तुम्ही?
हा आता एक दोन दिवस.
मोहिनी, जिजूला घेऊन ये ना तू घरी.
नाही गं, येणं नाही होणार, आता आम्हाला जायचं आहे घरी.
काय गं, एवढ्या दिवसांनी आली आणि भेटत नाही काही नाही. ये ना, आपण पार्टी करू ना मस्त.
नाही गं, नाही नाही.
तुझ्यासोबत आहेत तर कोण आहेत ह्या दोघी?
हां, एक माझी जेठानी आहे आणि एक माझी देराणी आहे.
वाव, खूप प्रिटी आहेत गं. हां, तुझी देराणी आणि जेठानी तर खूप प्रिटी दिसत आहे.
आता मॅबी काय म्हणून राहिली होय, प्रिटी दिसत आहे काय काय म्हणत आहे? <laughs> ताई, ते म्हणताय खूप प्रिटी दिसत आहे तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे म्हणते. अच्छा, हो, thank you thank you.
यांना पण घेऊन ये ना घरी माझ्या. हां, मस्त पार्टी करू आपण सर्वजण मिळून.
नाही गं, बघते ना, तुला कॉल करून सांगेन मग मी. अगं तुला सांगते ना मी, सांगते.
नक्की सांगा, नक्की सांग मला, नाही तर माहीत पडलं मला कॉल नाही केला, काही नाही केला, भेटली नाही आणि चालली गेली.
नाही गं, जायच्या आधी तुला सांगेन ना मी.
हो, तू मुंबईला आली तर मला सांगितलं का तू? आता मला अचानकमध्ये दिसली म्हणून भेट झाली, नाही तर चालली गेली असती तशीच.
अगं नाही गं, कॉल करणारच होती मी तुला.
नाही नाही, मोहिनी विसरली आपल्याला, लग्न झालं तेव्हापासून विसरली.
नाही रे हेमंत, अशी गोष्ट नाही आहे. ते सोडा, तुम्ही दोघं कधी लग्न करत आहे ते सांगा.
<laughs> पाहू ना आता कधी करायचं आहे तर. तू मला भेटल्याशिवाय जाशील नाही मोहिनी. हां, मी तुला सांगत आहे, नाही तर मी तुझ्याशी बोलणार नाही. हां.
अगं हो गं, तुला भेटल्याशिवाय नाही जाणार मी.
लग्न केलं तर लग्नामध्ये नाही बोलवलं, काही नाही काही नाही. हां, एखाद्या वेळेस इंस्टाग्रामवर बोलली तर बोलली, नाही तर बोलत पण नाही. तू तर टचमध्येच नाही आमच्या, कौरक्षेत्राच्या बाहेरच आहेस एकदम.
नाही ना गं, माझा कॉन्टॅक्ट नंबर बदलला ना. माझा मोबाईल तो नाही का, तो चोरीला गेला, तर त्याच्यात सर्वांचे कॉन्टॅक्ट होते, तर माझा कॉन्टॅक्ट नंबरच बदलला. मी तुला माझा नंबर देते, नवीन नंबर देते मी तुला.
हां बरं ठीक आहे.
मी काय म्हणते, ये ना कधी माझ्या घरी.
पाहिन ना, ठीक आहे ना, येईन ना.
प्राची, मी तुला नंतर कॉल करते, तू ये मग आमच्या घरी भेटायला हं?
मला माहीत आहे तू तर येशील नाही माझ्या घरी, पण जायच्या पहिले मला आधी एकदा फोन करशील, मी येईन तुला भेटायला.
मी काय म्हणतो, आज संध्याकाळीच तू घरी येऊन जा.
हां बरं ठीक आहे.